जेएसडब्ल्यू कंपनीच्या फेज थ्री प्रकल्पाच्या जनसुनावणीची तारीख जसजशी जवळ येत आहे, तसतसा या प्रकल्पाच्या विस्तारीकरणाला पाठिंबा देणाऱ्यांचा आवाज अधिक ठळक होत चालल्याचे चित्र समोर येत आहे. गुरुवारी झालेल्या पत्रकार परिषदेत माजी सरपंच राजेश मोकल, उद्योजक अनिल म्हात्रे, तुळशीदास कोठेकर, माजी सरपंच मनोहर कोळी यांच्यासह अनेक ग्रामस्थांनी या प्रकल्पाला तसेच बावीस ऑगस्ट रोजी होणाऱ्या जनसुनावणीला जाहीर पाठिंबा दर्शविला. यावेळी समाजसेवक महेश म्हात्रे, हेमंत पाटील, धनाजी नाईक, विजय गायकवाड, भरत म्हात्रे, सुजित पाटील, दीपक कोळी, विश्वजित म्हात्रे, संजय पाटील, कुंदन पाटील, संकेत पाटील, मयूर पाटील, सुरेश पाटील, विलास म्हात्रे, मोहन नागावकर, हिराजी म्हात्रे, रमेश म्हात्रे, आदेश कोठेकर, आदित्य कोठेकर, मिथुन पाटील, अनिल कोळी, अलंकार पाटील आदींसह ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. पत्रकार परिषदेत बोलताना उपस्थितांनी जेएसडब्ल्यू फेज थ्री प्रकल्पामुळे स्थानिकांना रोजगाराच्या संधी उपलब्ध होणार असून गावाचा विकास वेगाने होईल, असा विश्वास व्यक्त केला. याचबरोबर ग्रामस्थांच्या समस्या, पर्यावरणीय बाबी आणि स्थानिकांना अपेक्षित असलेल्या सवलतींचा विचार करून कंपनीने पुढे जायला हवे, अशी अपेक्षाही त्यांनी मांडली. आगामी बावीस ऑगस्ट रोजी होणारी जनसुनावणी गावे आणि कंपनीच्या भविष्यासाठी निर्णायक ठरणार असल्याचे ग्रामस्थांनी नमूद केले.
आणि तमाम आमचे कार्यकर्ते गडब, डोलवी आणि वडखळ, पाऊस असल्यामुळे काही कार्यकर्ते येऊ शकले नाही, पण आमचं नियोजन होतं. हे करत असताना आता J S W three phase थ्रीचा जो प्रकल्प आहे त्या प्रकल्पाबद्दल मला दोन शब्द पत्रकारांशी बोलायचं आहे. आमच्या कार्यकर्त्यांशी बोललो आम्ही काल. हे करत असताना आमच्या कार्यकर्त्यांनी ठरवलं की आपण तिन्ही सरपंचांनी आमच्या आणि चौथा मनोहर कोळी हे ठरवलं की आपण पत्रकारांना घेऊन सोबत घेऊन या लोकांच्या काही भावना, लोकांच्या समस्या याबद्दल थोडा बोलायचं आहे. विषय बरेचसे बोलायचे आहेत, तुमचे पण प्रश्न असणार, पण हे करताना आम्हाला जे एस डब्ल्यू स्टील कंपनी पूर्वीची इस्त इस्पात हे आम्हाला पाहिजे. पाहिजेमधला म्हणजे आम्हाला हवं आहे, पाहिजे. फेज थ्रीला आमचा चारही सरपंचाचा सपोर्ट आहे. या सपोर्ट करत असताना कंपनीच्या विरुद्ध काही जे लोकांचं जे वावया उठतात त्याबद्दल पण मला बोलायचं आहे आणि कंपनी असणं गरजेचं काय ह्या पण काही गोष्टी मला बोलायचं आहे. तर हे काही बोलत असताना कंपनी पाहिजे आम्हाला. Company phase three two one two three हा तिसरा फेस आहे. आम्ही पहिल्याच फेसला पण सपोर्ट केला, दुसऱ्या फेसला बी सपोर्ट केला आणि तिसऱ्या फेसला पण आम्ही चारही सरपंच आम्ही ह्या माध्यमातून जे एस डब्ल्यू कंपनीच्या पाठिंबाने पाठीमागे आहोत. कंपनीचे फायदे अनेक आहेत, तोटे काही दोन चार हाताच्या बोटावर मोजणारे तोटे आहेत. त्या तोट्यांचा बी आपण कंपनीशी या प्रदूषण मंडळाशी चर्चा करून काही मागण्या करून ते काही तोटे आहेत ते पण आपण सुधारण्याचा प्रयत्न करू. हे करत असताना कंपनीचे अनेक फायदे आपल्याला आहेत. ही मग ते तुळशीदास कोटेकर बोलला की नागोठण्यापासून ते खारपाड्यापर्यंत ह्या कंपनीचा या सर्वांना सा-, सर्वसामान्य जनतेला हे फायद्याच होतो. काही लोक बोलतात की हे होतात, काही लोक बोलतात की कॅन्सर होतो, हे होतो, दमा होतो. तर मी या प्रश्नांना खोडतो, काही नाही, ह्या सगळ्या वाऱ्यावरच्या वराती आहेत. आमचा जिथला माणूस गेल्या एक वर्ष सोडला, मागच्या तीन वर्षापर्यंत चोवीस तास हा कंपनीत असायचा. मी नाव घेणार नाही कोणाचं, आम्ही पण असतो. चोवीस तास कंपनी असताना असताना मातला ना कॅन्सर, ना दमा, ना अस्थमा, काय झाला नाही. हे सगळे खोटे बातम्या पसरवतात. कंपनीमुळे काही नुकसान होत नाही. मग मला सांगा, त्या माणसाला कॅन्सर झाला का नाही, त्या माणसाला दमा झाला का नाही, आम्हाला का नाही झाला? तुळशीदास असतो, अनिश्चित असतात, मनोहर कोळी बी काही वेळा कंपनीमध्ये असतात, मी स्वतः असतो. पण हे सगळ्या खोट्या वावया आहेत. ठीक आहे, काही गोष्टी मान्य करायला पाहिजे. आता कॅन्सर हा विषय हा कंपनीच्यामुळे होत नाही. कॅन्सर हा विषय तंबाखू, गुटखा आणि महिलांसाठी काय विषय त्या आहेत त्या विषयामुळे होतं. कंपनीमुळे असा कुठलाही प्रूफ द्या की कंपनीमुळे कॅन्सर होतो, त्या कंपनीमुळे आम्हाला दम लागतो, त्या कंपनीमुळे आम्हाला काही हे होतो, हे सगळ्या खोट्या बातम्या आहेत. आमचा शेतकरी संघटनेचा अध्यक्ष निलेश म्हात्रे, आता कोण तो भोरी काय भोर अध्यक्ष हा कुठला झाला? हे सगळे डुप्लिकेट अध्यक्ष आहेत. अध्यक्ष कंपनीसोबत आहे निलेश म्हात्रे, हा एम I D C शेतकरी संघटनेचा अध्यक्ष तो आहे. कंपनीबद्दल हे लोकांमध्ये थोडा संभ्रम निर्माण करतात. प्रदूषण मंडळाचा काम होता ते मराठीत द्यायचा, इंग्लिश द्यायचा, कंपनीचा काय संबंध होता? आणि ते कंपनीने प्रदूषण मंडळाने ते दिलेले आहेत, मराठीत पण दिलेले आहेत, इंग्लिशमध्ये दिले आहेत. जागा कोण निवडायचं काम आहे? प्रदूषण महामंडळाचं काम आहे, ते त्यांनी निवडली, त्यांना योग्य वाटले, त्यांचा निर्णय, सरकारचा निर्णय. मराठीत पण दिलाय. आता काही नसताना हे हाताच्या बोटावर मोजणारे लोक आहेत जे विरोध करतात. हे विरोध करताना मी एक दोन तीन चार लोकांचा, आता वैशाली पाटील पण यामध्ये उड उडी मारली, उल्का महाजननी उडी मारली, जांभळे साहेब आहेत, नंदा म्हात्रे आहेत. मी प्रश्न करतो की काँग्रेसचं सरकार असताना नंदा म्हात्रे काँग्रेसमध्ये होती, मग परवानगी दिली कोणी प्रकल्पाला? मग कशाला आता बोंबा मारतो? संजय जांभळेला फेज टू मध्ये यांनी सपोर्ट केलेला, मग आता कशाला बोंबा मारतो? लोकांना चुकीचं संगमन लागतो. उल्का महाजन, ठीक आहे, तुम्ही सत्याग्रह करा, करा, आम्ही करण्याबद्दल नाही, पण कुठे? आता वैशाली पाटील आदिवासी समाजातील नेता, आता ही वैशाली पाटील ही आदिवासी समाजासोबत राहायला पाहिजे ना. इथल्या आमच्या या प्रकल्पग्रस्तामध्ये आदिवासी वाडी दहा आहेत, या आदिवासी दहा आदिवासी वाडी त्या कंपनीच्या उपजीच्या याच्यामध्ये जगतात, पण चोरी करून नाही, मातीतला भंगार काढतात, ते आणून विकतात, त्यांचं उपयोग चांगले लोक गाड्या घोड्या टी व्ही बीव्ही सगळं मोबाईल फ्रीज बीज घेऊन आमचा आदिवासी समाज, त्याबद्दल धनाजी नाईक बोलणारच आहे, हे करतात. मग वैशाली पाटीलला इथे येऊन आदिवासींना काय तुम्ही या तुम्ही त्यांच्याबद्दल काही बोला ना. मी आता एक समज एक उल्का माझ्या विषय सोडला, आता हे करत असताना आम्ही कंपनीच्या सोबत आहोत आणि आम्ही कंपनीच्या पाठीवर आहोत आणि आमचा संपूर्ण पाठिंबा आहे. अनेक विषय आहेत, बोलायचं नाही, काही गोष्टी आम्ही पब्लिक हिअरिंगच्या वेळी बोलू. म्हणून पत्रकार बंधू आणि आमचे कार्यकर्ते आम्ही सगळे ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय की आम्ही कंपनीच्या सोबत असणार आहोत. चारही सरपंच, यामध्ये कुठलाही दुमत नाही. आम्हाला कंपनी पाहिजे, ज्यांना कंपनीला विरोध कशा ते विरोध करणार, आम्हाला कंपनी आमची बाजू आम्ही म्हणणार, इथे कुठं असं काय नाही. आणि मी सगळ्यांना एक प्रश्न विचारतो, मग जे विरोध करतात जे विरोध करतात त्यांनी अशी कुठली कंपनी आणून दाखवावा की प्रदूषण विरोध कंपनी आणून दाखवावा, आम्ही त्यांच्यासोबत राहू. तुम्हाला एम I D C नको, तुम्हाला कंपनी नको, तुम्हाला नको, मग काय पाहिजे हे तरी सांगा. मग तुम्ही एखादी कंपनी आणा, ते प्रदूषण विरोध कंपनी आणा, आम्ही तुमच्याबरोबर आहोत. एम I D C सारखा प्रकल्प येतो, आता विकास काय, आता डेव्हलपमेंट चाललाय काय, मेक इन इंडिया विकास आणा, ठीक आहे. काही गोष्टी आपण कंपनीला पण सांगू की तुमच्यामुळे तुमच्या या चार पाच गोष्टी आहेत त्या सुधारा, त्याच्यावर आपण लक्ष घाला. नवीन टेक्नॉलॉजी आलेली आहे. दुसरी गोष्ट, हा कोक प्लॅन्टशी संबंधित हा प्लॅन्ट नाही. हे लोकांमध्ये संभ्रम करतात की हे होईल, कोक प्लॅन्ट हा होता तो झाला, आता जो प्लॅन्ट आहे त्याच्या दहा पाच लाखाच्या बदली दहा लाखावरती जाणार आहेत. याच्यामध्ये कॉईल उत्पादन आणि स्टीलचा बारमेल उत्पादन, त्याच्यात ऑक्सिजन प्लॅन आहेत, असे अनेक प्लॅन आहेत. याच्यामध्ये कुठलाही प्रदूषण होणारा असा विषय नाही. हे लोकांना संक्रमित करतात. त्यांनी बोलते आम्हाला इंग्लिश वाचत नाही, मराठी मराठीमध्ये लिहिलाय, पण तुम्ही लोकांशी खरं बोला ना. आता एक गडब ग्रामस्थांनी निर्णय घेतलाय की आम्ही त्यांच्या सोबत राहू, योग्य निर्णय, कारण त्यांनी साडेतीनशे चारशे एकर जमीन दिली, त्यांच्या साडेचारशे नोकऱ्या कोण देणार? तुम्ही देणार? वावेमध्ये आमच्याकडे प्लॅन आला तर आमची तीनशे एकर जमीन आहे, आम्हाला तीनशे नोकऱ्या भेटतील, आम्हाला संबंधित कंपनीचा बेनिफिट भेटेल, ते पैसे घ्या आणि तुम्ही दुसऱ्या ठिकाणी काही यूज करा. अशा काही गोष्टी आहेत. ह्या लोक संग्रामात चुकीचे लोक आणि हातावर बोटावर मोजणारी लोक आहेत.
मध्ये थ्री फेस येतोय, त्याला आमचा पूर्ण पाठिंबा आहे. नोकर भरतीत आपल्याला समाविष्ट करण्यात येणार आहे.
बाकी काय असेल ते नंतर आपण हे करू.
मित्रांनो, या ठिकाणी पत्रकार बंधू व आमचे कार्यकर्ते बंधू, आज आमची समाज, आदिवासी समाज, वावे आदिवासीवाडी, इंद्रनगरवाडी व डोलवे आदिवासीवाडी व बुद्धवाडी या इकडे तिकडं भटकट असताना मोलमजुरीसाठी तरीसुद्धा हा प्रकल्प आल्यापासून आमचा समाज एवढं सुधारलं आहे की ज्याला जेवायला भेटत नव्हतं तो व्यवस्थित जेवतो, गाडी घोडे घेऊन येतो आणि कंपनीचा वेस्ट मटेरियल आल्यानंतर आमचा समाज तिथं जाऊन भंगार गोळा करून मुलांना पोटभर भरणी पोटभर घालतो खायला आणि व्यवस्थित आम्ही कम पूर्ण वाडे आमची कंपनीचे सपोर्टिंग आहे.
मग जे वैशाली पाटील बोलतात की अन्याय होतोय आदिवासी समाजावर, ह्याच्याविषयी काय आपलं मत आहे?
त्यांना काय कळणार आहे, ते राहतात कुठं पेणला, मी इथं प्रकल्पामध्ये वडखळला राहतो, तर आम्हाला कळते ना आदिवासींना काय मजुरी मोलमजुरी भेटतोय की नाही भेटतोय ते.
कंपनीला सपोर्ट सपोर्ट तर आहेच आमचा. पण थ्री फेज हा ऐका ना, थ्री फेज हा आमचा गडप गावच्या मातेला खालीच आहे आणि तो आमचा हक्क आहे. त्या थ्री फेजला आमचा पूर्णपणे सपोर्ट राहील. आम्हाला उद्योग पण आहे, पोरं पण कामाला लागतात. त्या कंपनीच्या जीवामुळे एवढा परिसर पूर्ण चालते. वडखल ते नागोठण्यापर्यंत पेण पासून पूर्ण पेण तालुका आपल्या कंपनीच्या जीवावर मोठा झाला.
बोला.
कंपनीला पूर्ण थ्री फेजचा त्याचा पूर्ण गडप गावाचा पाठिंबा असेल एवढंच बोलून.
प्रोजेक्ट सुरुवातीपासून काम करतोय. ह्या प्रोजेक्टचं काम करत असताना प्रोजेक्टनी सामाजिक, शैक्षणिक, आर्थिक अशा बऱ्याच क्षेत्रामध्ये या ठिकाणी काम केलंय आणि हे काम करत असताना सर्व तळागाळातील लोकांना या ठिकाणी नेण्याचं काम या जे एस डब्ल्यूच्या मार्फत झालंय. आमच्या आदिवासी वाडी असेल किंवा आमच्या परिसरातली इतर इतर गावे आहेत जी सुधारणा झाली, कारण की हे जे काय चाललंय हे अर्थकरण करत असताना उपजीविकेचं महत्वपूर्ण साधन ह्या कंपनीच्या मार्फत होतोय आणि ह्या उपजीविकेचं साधन कुठल्या पद्धतीने आपल्याला यशस्वी करायचं आहे तर त्यासाठी आमच्या आमच्या याच्या अगोदर दोन ते तीन जनसुनावण्या झाल्या. त्या जनसुनावणीला सुद्धा आम्ही येणाऱ्या भविष्याच्या काळाची पावलं आम्ही या ठिकाणी ओळखली. आमच्या तिन्ही ग्रामपंचायतींनी या ठिकाणी भविष्याच्या काळाची पावलं उचलली आणि त्याच्यानंतर त्यावेळेस जे कंपनीच्या समर्थनात होते तेही आज या समर्थनामध्येच आहेत आणि त्यांच्या अनुषंगाने आम्ही सर्व ग्रामस्थ ज्या ज्यावेळी त्यांनी निर्णय घेतलाय कंपनीच्या प्रशासनाच्या व्यवस्थित तो योग्य आणि संपूर्ण समाजाच्या न्यायप्रविष्ट अशा गोष्टीमधूनच घेतलेले आहे. ज्या ज्या ठिकाणी वेळोवेळी विरोध करायची गोष्ट आली त्या त्या ठिकाणी त्यांनी खडसावून त्या ठिकाणी सांगितले. परंतु या सगळ्या गोष्टी करत असताना आमचे जे मान्यवर मंडळी आहेत, जे माजी सरपंच आहेत, त्यांनी या ठिकाणी प्रत्येक गावातील प्रत्येक भागाचा संपूर्ण अभ्यास केला आणि अभ्यास करत असताना त्यांनी सुद्धा ह्या प्रकल्पाला का विरोध नकोय, कारण की ह्या विरोध का नको, कारण त्याची मागची कारणं सुद्धा शोधली. कोणी येतोय कुठे काही सांगतोय, अरे विकासाच्या नावाच्या खाली ज्या काही गोष्टी होतात त्या विकासाच्या गोष्टीला कुठेही आड पाण्याचं धोरण या ठिकाणी नाहीये त्यांचा. आणि ह्या करत असताना आमच्या इथं भौगोलिक परिस्थिती पाहिली, भौगोलिक परिस्थिती पाहत असताना काय की शेती ज्यावेळेस आमच्या इथं होते पाण्याखाली शेती जाते. ज्यावेळेस जेएसडब्ल्यू सारखा प्लांट आमच्या त्या ठिकाणी आला त्यावेळी आमच्या इथल्या असणारे शेतकरी जो वार्षिक दरडोई दरडोई जो उत्पन्न घेत होता त्या वार्षिक उत्पन्नाच्या दरडोईमध्ये या ठिकाणी उत्पन्नात वाढ झालेला आहे. आता या ठिकाणी शैक्षणिक शैक्षणिक जो आमच्या जेएसडब्ल्यूच्या मार्फत झालं ते उल्लेखनीय कामगार आहे. आदिवासी पाड्यांचे रस्ते सुधारले गेले, त्यांची आर्थिक उन्नती झालेली आहे. या ठिकाणी त्यांना स्वतःला उद्गार रोजगार उपलब्ध झाला. या ठिकाणी आमच्यासारखे असे सुशिक्षित अनेक तरुण बेरोजगार आहेत, त्यांना सुद्धा या ठिकाणी संधी उपलब्ध झालेली आहे, नोकऱ्या झालेल्या आहेत. मग कुठल्या अर्थाने हा जो जेएसडब्ल्यूचा प्लांट जो नवीन येतोय तो कुठल्या अर्थाने विनाशकारी आहे याचा सुद्धा मागमूगास होणं गरजेचं आहे. कारण की आमच्यासारखे ज्यावेळी सर्वसामान्य नागरिक या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय त्याचा मागचा सर्वात मोठं कारण आहे की हा जो येणार जेएसडब्ल्यूचा जो प्लांट आहे तो आमच्यासाठी विनाशकारी नाही आहे. तुरळक गोष्टी असतील शासनाच्या मार्फत तर त्याही जेएसडब्ल्यूच्या जे आमचे संबंधित प्रतिनिधी आहेत तर त्या त्यांच्या संबंध वारंवार संबंधितांशी चर्चा करून हे जे काय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे जे काय अडचणी आहेत ते सोडवण्यासाठी ते तत्पर आहेत. आणि त्याच्याच अनुषंगाने त्यांनी आम्हाला सांगितलं की आपण या ठिकाणी प्रोजेक्टला आपल्याला पाठिंबा द्यायचा आहे. आमच्या सर्वांच्या मतीने सांगतो की आम्हाला कुठल्याही प्रकारचा हा प्रोजेक्ट हातातून घालवायचा नाही, कारण की आमची प्रगती येणाऱ्या काळातली काळाची ओळख आहे, गरज आहे. त्यासाठी आमच्या संपूर्ण ग्रामस्थांच्या वतीने या ठिकाणी आम्ही पाठिंबा देतोय आणि आम्ही सर्व जेएसडब्ल्यू प्रशासनाच्या सोबत आहेत.
स्टील फेज थ्रीचं जी जनसुनावणी आहे त्या जनसुनावणीमध्ये आम्ही चारही सरपंच आणि ग्रामस्थ, तिन्ही गावचे ग्रामस्थ ह्या जे एस डब्ल्यू स्टील फेजच्या प्रकल्पाला आम्ही जाहीर पाठिंबा देतो आणि आमचे ग्रामस्थ आणि आमचे कार्यकर्ते आणि डोलवी ग्रामपंचायत, कोठे गडप ग्रामपंचायत या सर्व ग्रामस्थांनी असा एकमुखाने निर्णय घेतला आहे की आम्ही जे एस डब्ल्यू स्टीलचा येणाऱ्या जनसुनावणीला जाहीर पाठिंबा जाहीर करतो आणि आम्ही कंपनीच्या सोबत असणार आहोत. धन्यवाद.
Janoday विनायक पाटील, पेण.